नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 जुलै 2024. मित्रांनो, काल राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल मित्रांनो, आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व मित्रांनो, आज 15 जुलै 2024 रोजी देखील आज दुपारनंतर या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. 20 ते 22 जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू मित्रांनो. आज 15 जुलै दुपारनंतर मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी भयंकर अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे मित्रांनो. तसेच हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी सुद्धा आपला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळतोय. जालना, पैठण, माजलगाव, बीड, गेवराई, परळी, केज या भागामध्ये देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय आज. तसेच लातूर, धाराशिव या दोन जिल्ह्यामधील तालुक्यांमध्ये देखील आपला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामधील सर्वच आठही जिल्ह्यांमधील तालुक्यांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये देखील अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला जबरदस्त स्वरूपाचा पाऊस, अतिवृष्टी सदृश पाऊस आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो आपण बघू शकताय जळगाव, मालेगाव या ठिकाणी नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला या भागामध्ये देखील ढगफुटी सदृश या ठिकाणी सुद्धा रेड अलर्ट पाहायला मिळतो. आपण बघू शकतोय मालेगाव व आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जळगाव जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच धुळे, साक्री या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो मनमाड, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तसेच कल्याण, डोंबिवली, मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार पावसाची संततधार ही पाहायला मिळत आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पुणे, जेजुरी, दौंड, बारामती या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश, लोणंद, वाई, फलटण या ठिकाणी सुद्धा आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड, विटा या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्र आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर मराठवाडा व विदर्भामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढणार आहे. तसेच या ठिकाणी खानदेशमध्ये देखील मित्र आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.